जय जिजाऊ बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या DRx Rushi Tarakh या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येबाबत आणि बीड जिल्ह्यामागील दहशतीमध्ये नेमकी खरा मास्टर माइंड कोण या विषयावरती बोलणार आहोत. त्याआधी जे बांधव आपल्या चॅनल नवीन असेल ते आपल्या सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त बांधवांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. बीड जिल्ह्यामधील दहशतीमध्ये मुख्य मास्टर माइंड.
पक्षाचे तुम्ही जिल्हाध्यक्ष आहेत, थोडं खुलून बोललं पाहिजे आता तरी.
नाही, मी जे काय लोकांना विचारलं ना, वाल्मिक कराड नावाचा माणूस आहे, फक्त ह्याच गावामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती करून टाकली त्या माणसाने. म्हणजे पोलीस स्टेशन म्हणजे काहीतरी स्वतःचंच घर असल्यासारखं. हा विषय कुणी आज तुम्ही इथं लोकांना विचारला ना तर सगळेजण त्यांचंच नाव घेतील. मला राजकारण
बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर, सुरेश अण्णा धस, अंबादास दानवे आणि असे कित्येक लोक आहेत ते हे म्हणतायत. आणि तिथले जे स्थानिक लोक आहेत, जे तिथले प्रॉपरचे लोक आहेत, ते सगळ्यांच्या तोंडामध्ये हेच आहे. dhananjay munde जे म्हणतात की मी ह्या गोष्टीमध्ये राजकारण करणार नाही किंवा याच्याशी माझा काही संबंध नाही, मग तो वाल्मिक कराड आहेत हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. तरी जर तुम्ही म्हणत असताना की याच्यामध्ये माझा काही संबंध नाही, म्हणजे ही तीच गोष्ट झाली की मांजरला वाटतं की मांजर दूध पिते, तिला वाटतं की कोणाला माहीत नाही, पण हे सगळ्याला माहीत असतं, त्याचं नाव कोणी घेत नाही आहेत. तर त्याच्या मागचं कारण तुम्ही बीडमध्ये जातीपातीचं राजकारण न करता एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही सगळ्यांना न्याय द्यायला पाहिजे. इतकी दहशत वाढली बीडमध्ये. अंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेस करुणाताई मुंडे आल्या त्यांची बाईट मी घेतली होती आणि एका मुख्य चॅनलने त्यांची बाईट घेतली होती. तर नंतर मला असं कळलं की त्यांनी त्या मुख्य चॅनलवाल्याने ती बाईट अपलोड नाही केली. नंतर मग मी त्यांना विचारलं तुम्ही अपलोड का नाही केली नाही? मग त्यांनी मला सांगितलं की त्यांची बाईट अपलोड करता येत नाही, त्यांची बाईट कोणाला घेता पण येत नाही, त्यांनी ती चुकून घेतली, त्यांनी ती अपलोड केली नाही, डिलीट करून टाकली. पण मी ती बाईट घेऊन मी अपलोड पण करून गेली, तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता, तिला त्या 1 लाखापेक्षा जास्त ते व्ह्यूज आहे त्या बाईटला. म्हणजे तुम्ही याच्यावरून समजू शकता की दहशत किती आहे. कोणता पत्रकार त्यांची बाईटसुद्धा घेऊ शकत नाही, म्हणजे इतका तुमचा हाहाकार बीडमध्ये आहे. जर दिवसा ढवळ्याचा तुम्ही सरपंचाचा जर तुम्ही खून करत असताना संभाजी महाराजांना जसं मारलं त्याच प्रकारे जर तुम्ही एका सरपंचाला मारत असताना त्याच्यावरून तुमची पातळी कळती.
एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून आणि एक समाजसेवक म्हणून त्यांची ही ओळख होती. सतत सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. ही एक घटना नाही. बीडमध्ये पार्श्वभूमी जर तुम्ही इतिहासाची बघितली गुन्हेगारीची, त्याच्यामध्ये एक मुद्दा नाही आहे. त्यामध्ये आतापर्यंत दर एका महिन्याला किंवा 15 दिवसाला एक नवीन गुन्हा आणि एक नवीन अपराध हे होतं म्हणजे होतच, याच्यामध्ये दुसरं कोणतीही शंका नाही. आणि दोन नावं फिक्स येतात. dhananjay munde म्हणतायत की मी ह्या गोष्टीपासून लांब आहे, याच्यामध्ये माझा काही संबंध नाही. आत्ताच मागं मतदानाच्या वेळेस एका माणसाने किंवा तिथे त्यांची जी एक टोळी होती समजा, त्यांच्या टोळीने बूथ ताब्यात घेऊन बोगस मतदान केलं. त्याच्यामध्ये जे उमेदवार तिथं गेले त्यांना अक्षरशः त्यांनी तिथं रस्त्यावरती मारून त्यांना त्यांच्या गाडीमध्ये बसायला सांगितलं. आणि ते जे दोन तिथले जे बाप बेटे होते ते धनंजय मुंडेच्या शेजारी उभा राहून त्यांच्यासोबत तिथं फिरत होते त्यांच्या गाडीमध्ये. आणि हे ते dhananjay munde साहेब म्हणतात की याच्यामध्ये माझा काही संबंध नाही. हे दोन माणसं कोण? वाल्मिक कराड. pankaja munde स्वतः म्हणतात की dhananjay munde यांचं वाल्मिक कराडांना यांच्याशिवाय पान हलत नाही.
कुठे रे ते? ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. आता मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड.